पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही रस्त्याअभावी मृतदेह घरात ठेवावा लागतो. ही दुर्दैवी घटना शनिवारी निफाड तालुक्यातील कोळगाव देवगाव परिसरात घडली. गावातील कैलासवासी प्रकाश दत्तात्रय घोटेकर व एकोणचाळीस यांचं निधन झाल्यानंतर स्मशानभूमीकडे नेण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यानं मृतदेह रविवारी दुपारी बारा वाजेपर्यंत घरातच ठेवावा लागला. अखेरीस ग्रामस्थांच्या संतापाच्या पार्श्वभूमीवर ट्रॅक्टरवरून अंत्ययात्रा निघाली आणि दुपारी एक वाजता अंत्यविधी पार पडला. या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी मागील पंचवीस वर्षांपासून सतत पाठपुरावा केलाय, निवेदनं दिली, उपोषणं केली, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. काही महिन्यांपूर्वी ग्रामस्थ, महिला व विद्यार्थ्यांनी साखळी उपोषण केलं होतं. त्यावेळी काम लवकरच सुरू होईल असं आश्वासन देण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात कोणतीही हालचाल झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. मागील पंचवीस वर्षांपासून आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करत आहोत, तरीही प्रशासनाचं लक्ष नाही. जर पुन्हा अशीच दुर्दैवी घटना घडली तर पुढील वेळी अंत्यविधी थेट आमदारांच्या दारात करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
मी देवगाव कोळगाव रस्त्याला राहणारे रहिवासी आहे आणि रात्री दहा वाजता आमचा पुतण्या प्रकाश दत्तात्रय घोटेकर याचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याचा अंत्यविधी नेण्यासाठी आम्हाला कुठल्या प्रकारचा रस्ता नाही. गेले पंचवीस वर्ष आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करतोय, तरी शासन याकडे लक्ष देत नाही. आणि पुढील जर काही अशी घटना घडली, पुढील अंत्यविधी आम्ही आमदार साहेबाच्या, आमच्या येवल्याचे आमदार विकास पुरुष स्वतःला म्हणून घेणारे, त्यांच्या दाराशी आम्ही अंत्यविधी केल्याशिवाय राहणार नाही, असा कडक इशारा आम्ही देत आहे.